राज्य शासनाच्या वतीनं दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार रहिमतपूर गावचे सुपुत्र आणि निगडी तालुका कोरेगाव या प्राथमिक शाळेचे शिक्षक रुपेश लक्ष्मणराव जाधव यांना नुकताच जाहीर झाला. रुपेश जाधव यांनी खरं तर शिक्षणाच्या गुणवत्ता वाढीसाठी आणि पटसंख्या वाढीसाठी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासाठी थेट जोडले गेलेले आहेत रुपेश जाधव सर. रुपेश सर, काय सांगाल? पहिलं तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे. 5 सप्टेंबर रोजी मुंबईत वितरण होत आहे. पहिली प्रतिक्रिया काय द्याल?
सर्वांना नमस्कार. कालच मला राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार जाहीर झाला. वास्तविक खऱ्या अर्थानं जे गेल्या 27 वर्षामध्ये जे काही शैक्षणिक कामकाज करता आलं त्याची एक पोचपावती या पुरस्काराच्या माध्यमातून मिळते. त्याचा नकळत मनस्वी आनंद होतोय.
रुपेश सर, खरं तर तुमच्या शैक्षणिक कार्याची सुरुवात कुठून झाली आणि कधी झाली?
शैक्षणिक कार्याची सुरुवात खऱ्या अर्थानं ऑगस्ट 97मध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शेनवडी या गावापासून झाली. त्यानंतर मी 2000 साली कोरेगाव तालुक्यातील आर्वी या ठिकाणी 8 वर्ष सेवा केली आणि तदनंतरची संपूर्ण सेवा ही कोरेगाव तालुक्यातील निगडी या गावामध्ये झालेली आहे. गेल्या निगडी या गावामध्ये गेल्या 12-13 वर्षामध्ये एक विविध उपक्रम राबवण्याची संधी मला त्या गावामध्ये मिळाली. गावाचंही खूप मोलाचं सहकार्य या कार्यामध्ये मला त्या ठिकाणी मिळालं. त्याचबरोबर आत्तापर्यंत लाभलेला सर्व शिक्षक स्टाफ यांचंही खूप सहकार्य या माध्यमातून मिळत गेलं. वास्तविक या शाळेला राज्य पातळीवरती नेण्याचा या ठिकाणी आमचा सगळ्यांचा मानस होता. त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण यशस्वी झालो. प्रामुख्याने लोकवर्गणीतून जवळजवळ 23 लाखाचा शैक्षणिक उठाव या या शाळेमध्ये करण्याचा या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली. आज शाळेला पूर्ण कॉर्पोरेट लुक प्राप्त झाला असून सर्व विद्यार्थी आमचे 100% गुणवत्ता धारक आहेत, 100% प्रगत आहेत. तसेच या माध्यमातून शासनाचं जे दीक्षा ॲप आहे, या दीक्षा ॲपवरती शैक्षणिक व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मला स्वतःला संधी मिळाली. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी आपल्या निगडी शाळेचे राष्ट्रीय स्तरावरती या ठिकाणी चमकतात. त्यामध्ये प्रामुख्याने मोहित जगताप हा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती सर्व स्पर्धामध्ये यशस्वी झाला आहे. भविष्यकाळामध्ये त्यानं ऑलिम्पिकचं या ठिकाणी ध्येय ठेवलेलं आहे. त्याचबरोबर विविध राष्ट्रीय स्तरावरती माझे लेखसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत शिक्षण शिक्षणाच्या संबंधामध्ये. तसेच शाळेमध्ये ज्ञानरचनावाद, जे जे शाळाचे जे जे उपक्रम आहेत ते 100% पूर्णपणे राबवण्यामध्ये या ठिकाणी आम्ही यशस्वी झालेलो आहेत आणि या सगळ्याला सर्व शिक्षक मंडळी, त्याचबरोबर ग्रामस्थ, पालक यांचंही खूप मोलाचं सहकार्य मिळत आहे. त्यांचाही या पुरस्कारामध्ये, माझ्या पुरस्कारामध्ये नक्कीच वाटा आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी थेट जोडला गेला होता. खरं तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. 5 सप्टेंबर रोजी तुमच्या पुरस्काराचं वितरण मुंबई येथे होतं आहे, त्यासाठी शुभेच्छा. खरंच आम्हाला सातारा जिल्हावासियांना नक्कीच आपला अभिमान आहे.